जय श्रीराम. मी शीतल गोपीकिसन परदेशी, बजरंग दल जिल्हा सुरक्षा प्रमुख. आज दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे येण्याचे कारण असे की टेंभुर्णी या भागात व तसेच शेटफळ या भागातून अवैध गोवंश तस्करीच्या वाहनांना म्हणजेच कसायांच्या गाड्या पास करण्यासाठी संग्राम फाटे पाटील नामक व्यक्ती हा गाईच्या रक्ताचे पैसे खाऊन अवैध गोवंश तस्करीचे वाहन पास करीत होता. तर त्याच्या विरोधात मागील काही दिवसा मागील काही दिवसांपूर्वी आम्ही बजरंग दलच्या वतीने टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे तक्रार देखील केलेली होती. पण याच भागातील मोडनिंब येथील कट्टर गोप्रेमी, गोसेवक, गोरक्षक यशवंत सुर्वे हे श्रीकृष्ण गोशाळा चालवितात. याच गोष्टीचा राग म या गोष्टीचा राग मनात धरून त्यांनी यशवंत सुर्वे यांच्या नातेवाईकांवर जीवघेणा प्राणघातक हल्ला केला. त्याच्या विरोधात आम्ही आज दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी या संग्राम फाटे पाटील नामक व्यक्तीवर इथे कायदेशीररित्या गुन्हा दाखल करून त्याला अटक देखील करण्यात आलेली आहे. तर माझी या भागातील सर्व गोरक्षक, गोसेवक व गोप्रेमींना अशी एक विनंती आहे की त्यांनी अशा या धर्मांध जिहादी वृत्तीच्या लोकांना कधीही न घाबरता आपले गोरक्षणाचे हे पवित्र कार्य अबाधित ठेवावे. जय गोमाता, जय श्रीराम.